नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. मित्रांनो, आपण आज खेकड्यांसाठी खाद्य म्हणून मुरे मासे जिवंत पकडायला जाणार आहे मित्रांनो. आणि ते कसे पकडतोय, किती पकडतोय आणि कसे टँकमध्ये सोडतोय हे जर सविस्तर बघायचं असेल तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि जर कोण चॅनलवर नवीन असेल चॅनलवर तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. तर चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर हे बघा, आपल्या इथंच ओढा आहे, दिसतोय मित्रांनो खाली ओढा. या ओढ्यातच आपल्याला आज मासे पकडायचे. हे छोटे छोटे मासे, मुरे मासे पकडणार आहे मित्रांनो. तर चला आता इथून आपल्या खाली उतरायचं एक बिल्डिंग मधनं आणि इथनं आपल्या इथनं रस्ता आहे मित्रांनो. बघा, त्या रस्त्याने खाली जाऊन आपण इथं या ओढ्यात मुरे मासे पकडणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपण ट्रॅप बनवले बाटल्यांचे. ते ट्रॅप पण कसे लावतोय, त्यात खाद्य म्हणून काय टाकतोय आणि किती मासे भेटतात हे सविस्तर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण आलोय ओढ्याच्या शेजारी. आता आपण पिंजरे तयार करून घेऊया मित्रांनो पकडण्यासाठी. चला, आपल्याला ह्या काट्या खेकडे पकडण्यासाठी चांगल्या काट्या आहेत, लांब लांब काट्या. ह्या काट्या घेऊन गेलं पाहिजे आपल्या खेकडे पकडण्यासाठी.
कशा झाड आहे ते?
झाड कशाचं आहे ते माहित नाही, पण काट्या चांगल्या आहेत त्या. कशाचं झाड आहे मित्रांनो हे जरा कमेंट करून सांगा बरं. ह्याचं नाव मला पण माहित नाही. ओढ्याच्या कडेला आलंय मस्तपैकी, सर्वच्या सर्व फोक आहेत. ह्या काट्यांना आपण खेकड्यांचं खाद्य टाकून मित्रांनो ओढ्यातनं आपण खेकडे पकडणार आहोत. तर दाखवतो मित्रांनो, जेव्हा ह्या काट्या काढून आपण जेव्हा खेकडे पकडायला जाऊ ना तेव्हा तुम्हाला सविस्तर दाखवेन मित्रांनो. आता आपण रेडी करूया. हे बघा मित्रांनो, हे आपले 5 ट्रॅप, हा एक, हे खेकडे माशांचं खाद्य, हा 2, ही पिण्यासाठी पाण्याची बॉटल आणली मित्रांनो आपल्याला, 3, 4 आणि हा 5. या 5 ट्रॅपला आता मित्रांनो आपण रेडी करून घेऊया पहिले. ट्रॅपमध्ये खाण्यासाठी आपण त्यांना चिकनचं वेस्ट टाकणार आहे मित्रांनो. जरा असा आता 3 झाला आणि ह्या 5, असे 5 ट्रॅप झाले मित्रांनो. आता आपण ह्याला लॉक करूया. लॉक करण्यासाठी मित्रांनो आपण ह्याला काड्या लावाव्या लागतील आपल्याला.
तर इथल्याच आपण छोट्या काड्या घेऊन लावूया याला मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपले टोटल 5 पिंजरे बनवून झालेत. तर दोघांमध्ये आपण फक्त चिकनचं मांजर टाकलंय आणि 3 मध्ये आतडी टाकलेत. तर चला आता आपण वड्यामध्ये 5 ठिकाणी 5 लावून घेऊया आणि थोड्या वेळाने चेक करूया. एक लावून झाला मित्रांनो पिंजरा आपला. 3 पिंजरे लावून झाले मित्रांनो आपले, 4 झाले.
एक राहिलाय.
चला मित्रांनो, असे टोटल आपले 5 पिंजरे लावून झालेत. तर मित्रांनो आता आपण एक 15-20 मिनिटांनी येऊन परत एकदा चेक करूया की आपल्या पिंजऱ्यामध्ये किती मासे आलेत ते. मित्रांनो इथं खेकड्याची पिल्लं पण असतील असा अंदाज आहे माझा, बघूया एकदा जरा. हे बघा आहे मित्रांनो, खेकड्याचं पिल्लं आपल्याला सापडलं.
हा, खेकडे सुद्धा आहे.
कुठे गेला? छोटं पिल्लं होतं मित्रांनो ते एक.
खूप छोटं होतं, म्हणजे एवढं बी नव्हतं. होतं का?
नाही,
इथंच होतं या.
हे पुढे बघूया.
या लागलं.
आहे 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 मित्रांनो बघा,
हा, दिसला मला बी. थांबा, जाऊन दे जरा.
हा बघा मित्रांनो, खेकड्याचं पिल्लू एक सापडलं आपल्याला. आपल्या जवळच ओढा असताना मित्रांनो आपण लांब लांब फिरतोय, खेकडे पकडत, मासे पकडत. आपल्या इथं पण भरपूर खेकडे आहेत, मासे आहेत मित्रांनो. हे बघा इथं किती मुरे मासे पडतात बघा. हेच मुरे मासे आहेत मित्रांनो, हेच आपल्याला पकडायचे आपल्या खेकड्यांसाठी.
मोठे आहे तिथं बरं.
इकडे पण एक ट्रॅप लावला पाहिजे बाळा, इथं लय मुरे मासे आहेत.
हा, इथं एक लावला पाहिजे खरंच. म्हणत होते तिकडं इकडं लावा एक वरती.
हे बघ किती मासे आहेत, भरपूर मासे आहेत.
वरती म्हणत होते एक लावा.
इथं खेकडा आहे का बघू एकदा.
तुम्हाला दिसले तर.
माझ्याकडे लय खोल आहे.
इथे एक बीळ दिसते.
हा बघा, एक तिसरा पण सापडला मित्रांनो खेकडा. हा बघा, चावला चावला चावला.
एक आपण त्या मोकळा केला पाहिजे त्यांच्यासाठी बहुतेक.
नाही, चल आपले भरण्या भरण्या टाकूया त्याला. आपले खेकडे टाकून यायचं. असं गडूळ पाणी झालं काय का होणार आहे खेकडा पण?
हॅलो, बघू आहे का?
नाही का होणार तसा. चला आपण हे खेकडे टाकून येत बाटलीत. हे बघा मित्रांनो, आपण खेकडे पकडायला भरणी आणली होती, आपलं मासे पकडायला. हे बघा मित्रांनो, हे तीन खेकडे आपले.
त्याला धरलं छोट्याने, छोट्याने मोठ्याला धरलं.
त्यांना धराधरी चालली ना, त्यांना जरा पानं टाकल्यानंतर मित्रांनो जरा ते शांत बसतील, मारामारी करणार नाहीत एकामेका संगती.
त्याला पकडू अजून खेकडं.
पकडू की आधी मासे पकडायला आलो आपण अगोदर. हा बघा मित्रांनो, आपला पहिला पिंजरा इथं आहे. पहिला पिंजरा काढूया.
जवळच लावलेला आपण तो पिंजरा. एक सुद्धा नाही आला.
त्याच्यात एक सुद्धा आलेला नाही. परत लावून ठेवूया. हे पकडा जरा.
वरती लावूया ना.
बरं, हा वरती लावूया चला. तोपर्यंत आपण खेकडे पण बघत जाऊया मित्रांनो. काही खेकडा वगैरे सापडला. खाली खेकडा आहे मित्रांनो, एक छोटासा दिसलाय, पाय दिसलाय त्याचा.
दे आम्हाला. खेकडाच आहे का?
खेकडा नाही. तर बा डाकत झाकून उघडा बघा मित्रांनो, छोटं पिल्लू.
तुम्ही तसलं डोक्यात आणाय पाहिजे होतं. थांबा बरं, चालेल. दुसरा ट्राय आपला कुठे?
मित्रांनो मी चष्मा लावतो, खेकडे दिसत नाहीत मला बिना चष्म्याचे नीट. दुसरा ट्रॅप मित्रांनो येतं आपला. बघूया दुसऱ्या ट्रॅपमध्ये काय आलंय का. दुसरा ट्रॅप पण खाली आहे मित्रांनो, काही नाही दुसऱ्या ट्रॅपमध्ये पण. ठीक आहे, त्याला आपण वरतीच लावूया, प्रज्ञा म्हणते तर.
त्याला वरतीच लावूया. वरतीच खूप खेकडे दिसले आम्हाला मगाशी, म्हणून म्हणलं आपण त्याला वरतीच लावूया. तिथे लावतो तिथे दिसले.
हो, धावला.
इथं आहे एक खेकडा मित्रांनो, वरती दिसतोय, पण तो मला वाटतंय मऊ पाठीचा आहे.
थांबा.
हा बघा कसा पळतोय मित्रांनो, हा बघा आहे.
हा हा, दिसला.
पण हा मित्रांनो तो तुम्हाला म्हटलं तसं हा हे केलेला आहे, मोल्टिंग झालेला आहे.
शेल. बघू मला एकदा. चावत नाही ना मग हा?
नाही चावत.
हे बघा, कुठे गेला काय बघा. ह्याला सोडून द्यायचा का घ्यायचा?
सोडून द्यायचं, त्याला नाही घ्यायचं.
चला आपण ह्याला सोडून देऊया.
सोड, रिलीज करा असा. हा बघा मित्रांनो, मोल्टिंग झालेला खेकडा, त्याला आपण सोडून देऊया.
जात बी नाही लवकर.
उभा एक शॉर्टकट.
थांबा 2 मिनिटं.
ह्याच्यात पण एक पण मुरा मासा नाही मित्रांनो. असं का होतंय बरं? मासे तर भरपूर आहेत ह्याच्यात, पण आपल्या ट्रॅपमध्ये का मासे येत नाहीत?
वरती चला, वरती लावा सगळी.
चला वरती, प्रज्ञा म्हणते तर वरती जाऊया.
तिथे एक ट्रॅप आहे आपला.
काहीच नाही.
उड हात धरा. लावलेला का? ते लावलं.
हा इथं काय ट्रॅप मित्रांनो, हा काढून बघूया. ह्याच्यात पण काहीच नाही मित्रांनो. असं का होतंय बरं?
चला.
आपल्या ट्रॅपमध्ये एकहीच मासा सापडला नाही मित्रांनो आपल्याला.
काय झालं आपलं, काय चुकलंय?
बघूया दुसऱ्या पाण्यात लावूया, संत पाण्यात जरा, आणि थोडा उशीर देऊया मित्रांनो, त्यांना टाइम देऊया. आपण आता टाइम दिला नव्हता त्यांना.
एकच तरी बरं आहे.
आता जरा खोल पाण्यात लावूया मित्रांनो ट्रॅप. मग असे जे ट्रॅप होते ते आपले उतळ पाण्यात होते.
तीन ट्रॅप राहिले आपले.
खूप मासे दिसतात मित्रांनो इथं. मासे येत का नाहीत आपल्या ट्रॅपमध्ये हेच कळत नाही मित्रांनो मला पण. मुरे आहेत का कुठले मासे आहेत हे? मासे आहेत पण मासे कुठले हेच कळणार. आता वाजलेत मित्रांनो 2:10. आपण 2:30-40ला आता काढूया.
2:30-40 एवढं.
एवढा मोठा. हाय हाय हाय.
कुठं
बघा तुमच्या पायाखाली एक आहे. तुम्हाला मी सांगते, तुमच्या पायाखाली एक आहे.
कुठं आहे इथं?
हा, ह्या पायाखाली बघा, ते नांगा बी दिसतोय तुम्हाला. बघा इथे नांगा खाली पायाखाली एक आहे, मोठाच आहे, म्हणजे एवढा बी नाही.
हो, गेला तुझ्या बाजूने. सर खा बघ, खा बघ, खा बघ, खा बघ, खा बघ.
अयो बाई, कुठे कुठे?
गडू पाण्यात दडला.
हाय.
हा बघा मित्रांनो, हाय हाय हाय, छोटा आहे काय बघा मित्रांनो.
छोटा आहे. दाखवा. बघा बरं.
हाय हाय हाय, शांत लपून बसला तो.
अशी बसते तू.
जाणजा बरं.
बघा मागच आहे.
मित्रांनो, पहिला पिंजरा बघूया आपण, लागतंय का? अरे वा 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 वा, आले बघा मित्रांनो मासे याच्यात. हे बघा, म्हणजे इथं मासे आहेत. आपण जिथला होतो चुकीच जागा होते मित्रांनो. हे बघा मित्रांनो, 4-5 मासे आलेले आहेत. आता आपण भरणीत पाणी घेऊया.
पाणी वाटत त्यांना.
आपले खेकडे पण त्याच्यातच आहेत आणि मासे पण नाही खाणार.
खात्याल की
खेकडे वेगळे राहतील, मासे वेगळे राहतील.
पाणी पडलं. खाल्लं तरी खाऊ द्या, त्यांच्यासाठी चांगलं. बघू. झालं संपलं. एक आहे.
चला मित्रांनो, हा ट्रॅप आपल्या परत इथंच लावायचा त्याच जागेवर. चला आता दुसरा ट्रॅप काढतोय मित्रांनो. हा दुसऱ्या ट्रॅपमध्ये काहीच नाही आलं मित्रांनो. बरं, हा तिसरा काढूया.
तिसऱ्या ट्रॅपमध्ये पण काहीच नाही मित्रांनो. मांद्याला शक्यतो काही येत नाही वाटतं.
मांदे
मांद्या घेऊन येऊ त्याची. हे बघा मित्रांनो, ह्यात भरपूर माशाचे बारके बारके पिल्ल आली. पिल्ल केवढे केवढे छोटे छोटे आहेत बघ.
छान आलेत मस्त.
माशांचे पिल्लच जास्त आले आहेत मित्रांनो. साध्या मासे आहेत, मोरे नाहीत.
ठेवाय भारी आहेत पप्पा, आपण पाळूया. पप्पा, Fish tank, fish tank.
पाळायचेच आहेत त्यांना. Fish tank कशाला?
सगळं तिथेच टाकूया आपण. म्हणजे पाचीच्या पाचीच लावलेली का?
हो. हे बघा मित्रांनो, माशाचे किती पिल्ल आहेत छोटी छोटी.
हा, छोटी हो.
दिसतात का?
ते भारी आपण माझ्या बी एक हातात बघा ते निघते बाहेर.
हे बघा मित्रांनो, मासे छोटे छोटे पिल्ल.
वाव वा वा वा.
अरे वा, एक गेला उडून. अरे दोन उडून गेले.
अरे जाऊ दे, दिली आपली जिंदगी.
हे बाजूला काढून ठेवा मित्रांनो चिकनचं वेस्ट.
बघा, वा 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 वा. खेकडे प्लस मासे.
हा बघा मित्रांनो, खेकडा आहे ना पाण्यात लपून बसतोय रवून. हा बघा, हा एक सापडला. अजून एक दगड उचलायचा आपल्या इथला जवळ शेजारीच एक दगड द्या. दगड खोल असला तर मित्रांनो खेकडा सापडत नाही. असे जर पाण्यात जर गढूळ पाणी आलं ना तर त्यात खेकडा लपून जातो मित्रांनो. तो पाण्याच्या प्रवाहात ते वाहून जातो आणि तो आपल्याला सापडत नाही. जर लक असला आपलं तर भेटू शकतो, नाहीतर तो निघूनच जाणार मित्रांनो 100%.
बघा बघा.
हा बघा, आहे इथं, आहे ना. पळू नको साले, चावू नको, सोड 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 सोड.
सोडा सोडा तुम्ही सोडा.
तुला पण चावल तो. दाखव ना बाळा, तू दाखवत नाहीस तू व्हिडिओ मध्ये.
नाही चावणार मला. आ,
चावला का?
नाही नाही, जाऊ, जाऊ, बरं, जाऊ, जाऊ.
जा टाकून ये, जा टाकून ये, जा. हा पहिला ट्रॅप काढूया मित्रांनो. पहिल्या ट्रॅपमध्ये एक मासा आहे, दिसतोय?
आहे. आहे. नाही दिसत आहे. हा एक दिसतोय. हा दिसला.
एक आहे,
चला.
त्याला काढून घेऊया पहिला.
इथे एक आपला
आहे तर तिसरा. हे बघा,
आहे आहे.
आहेत मित्रांनो पण मासे.
दिसताय तिथूनच हे बघा. बेस्टच गेलं काय सगळं?
हा बघा मित्रांनो,
हा. दिसला.
हो का?
पडेल, जाईल उडून बरं का, हातात उडतो.
हे बघ. मरायच्या अगोदर आपण टाकूया.
आता एक पाचवा ट्रॅप एक काढूया मित्रांनो आता.
आहे का बरं?
त्याच्यात पण अरे बापरे, आता तर खेकडा आला मित्रांनो.
ओहो!
<laughs> ज्यासाठी आपण माशांसाठी, खेकड्यासाठी मासे पकडायला ट्रॅप लावलाय, त्याच्यामध्ये मित्रांनो खेकडा आला आपल्याला.
चांगले. म्हणजे खेकड्याच्या मध्ये मासे बी येतील आणि माशांच्या
हे बघा मित्रांनो, खेकड्याच्या ट्रॅपमध्ये, माशांच्या ट्रॅपमध्ये खेकडा.
हा.
मला माशांना ऑक्सिजन द्यायला लागेल आपल्याला इकडे.
काय करायचं ऑक्सिजन देण्यासाठी?
पाणी आपण बदलू, पाणी दुसरं टाकू याच्यात.
खेकड्यांचं काय नाही, आपलं खेकडं.
चला आता माशांना दुसरं पाणी टाकूया, म्हणजे मासे आपले
झालं.
जास्त जिवंत राहतील.
आता
दगड काय बघते, खेकडा आहे खेकडा.
नाच करते काय?
नाद करते काय, खेकडा धरलाय. अरे एकच नांग आहे त्याला.
जाऊ दे, टाका.
त्याला टाकून देऊया.
आपलं टँक हाय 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 हाय, आपल्या टँक मध्ये वाढेल ना.
हाय आहे आहे आहे. हा बघा मित्रांनो, हाताला सोडून देऊ आपण.
बर, चला.
टँकमध्ये वाढल नाही वाढल पुढची गोष्ट आहे, पण टँकमध्ये टाकताना आपण सर्व मित्रांनो एवढे मासे आहेत, अरे बापरे, मासेच मासे आहेत मित्रांनो इथं. सरक मागं सरक, लय काळजीपूर्वक बघायला लागतं मित्रांनो, नाहीतर असं दिसत नाही खेकडा आपल्याला.
khekda khekda khekda, हो का, हो का, इथे एक आहे.
कुठं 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 थांब, दाखव मला कुठं आहे उगाच.
हो का, हो का, हो. माझ्या पायात एक आहे.
ह्या पायात,
ह्या पायात, ह्या पायात चपली ते माझ्या. मी तिकडे जाऊ का?
चपलीत आत गेलाय होय?
हो,
इकडं इथं कुठं आहे चपलीत?
हो का?
हा
हाय, हो का, हो का, हो का, पाय इथं आला, इथं आला. हा तिथं, हा तिथं.
सोड, नाही चावणार तुला, सोड.
आह.
दे इकडे. हे दोन खेकडे मित्रांनो मी टाकून येतो तिकडे.
एक होता इकडं पण त्यात एक असं.
थोडं इथं आता जरा खेकडे बघू आणि 5 मिनिटांनी आपण आपल्या भरण्या काढूया, बाटल्या काढूया आणि जाऊया घरी मित्रांनो. आज आजच्या दिवस भरपूर झालं आपल्याला. हा रोजच यायचं आहे मित्रांनो इकडे सारखं सारखंच, त्यामुळं काय जास्त टेन्शन घ्यायचं नाही. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा मित्रांनो खेकडा, हा बघा
थांबा. हम्म.
कसा पाण्यासाठी पळतोय बघा. प्रवाहाच्या दिशेने पळतो म्हणलं तुम्हाला, तो असाच पळतोय बघा मित्रांनो.
हम्म.
सर्व इकडं
थांबा. What is this?
गजाखाली आहे खेकडा आहे काय?
हा, हाय हाय हाय, दिसला.
इधर भेटलाय का?
नाही नाही नाही.
आपल्या भरण्या कुठं लावलेल्या आहेत आपण? ये पहिले काढू इथली. आपण इथं लावलेत ना चार पाच कुठं पण? एक दोन इथं, तिसरी तिथं, चौथी कुठं लावली?
तिकडे लावली ना तुम्ही म्हणला.
हिला काहीच नाही आलं मित्रांनो, हे बघा. हे आता जाऊ द्या.
इकडे बघा.
हे धरातात. त्याच्यात पण काही नाही आलं मित्रांनो, जाऊ द्या.
या.
दोन धरा. तीन.
एक बी काय नाही आलं.
तीन मध्ये पण काय नाही आलं मित्रांनो.
चौथा कुठे?
हा चौथा इथे. चौथ्यात पण वर्ण तर काय दिसत नाही मित्रांनो. बघूया. मासे खाली भरपूर आहेत मित्रांनो. बरणीत काय जायला नको म्हणतात. हाय हाय हाय, त्याच्यात एक मासा आहे मित्रांनो.
एक.
आहे का?
हा. दिसला.
तू त्याच्याकडे बघत असते, व्हिडिओकडे कधी बघत नाहीस तू. त्याच्याकडे बघायचं असतं का? हा बघा मित्रांनो, मुरा. हा बघा. चला आता एक लास्ट पिंजरा आपण इथंच लावलाय, तो काढून घेऊया. आहे, ह्याच्यात पण एकच आहे मित्रांनो. पळतोय पळतोय बघा.
मुराचे. पप्पा, हे काय हो?
हम्म. कुत्र्याचा हाड एकदार.
हम्म.
चला मित्रांनो, आजच्या दिवसाचं आपलं काम झालंय. आपल्याला मासे आणि खेकडे, आपण आलतो माशांना, पण खेकडे पण सापडलेत मित्रांनो. तर चांगली गोष्ट आहे मित्रांनो. चला आता जाऊ आपण घरी. हे बघा मित्रांनो, आपण एवढे खेकडे आणि मासे पकडून आणलेत. ह्यात खेकडे जास्त वाटतात मित्रांनो. आपण पाला टाकण्याचं एकच कारण मित्रांनो, की आपण जेव्हा जेव्हा खेकडे असेच उघडे आणतोय त्यावेळेस खेकडे एकमेकांना मारतात. पण आज बघा मित्रांनो, खेकड्यांची काय मारामारी झालेली नाही. तर चला आता आपण पहिले खेकडे टाकू आणि परत मासे टाकूया, नाही तर दोन्ही संगतीच टाकूया मित्रांनो. चला मी आता जातो टँकमध्ये. हे बघा मित्रांनो, आधी ह्याच्यातला आपण पाला काढून टाकूया. हे बघा पाल्यात पण खेकडे कसे ते बघा.
मासा पण आता होती. मित्रांनो, ह्यात मासे आणि खेकडे दोन्ही मिक्स आहेत आणि आपण दोन्ही टाकणार आहे. नाही म्हटलं तर एक पाच पन्नास पन्नास एक खेकडे असतील आणि 50 एक मासे. तर चला सोडून देऊया मित्रांनो.